हॅलो फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मंगळसूत्र, नवनवीन फॅशनचे मंगळसूत्र हे दाखवणार आहे. तसे हे आहे चेन मंगळसूत्र, त्याला एक मोती आहे सुंदरसा, असं हे गोल्डन कलरचं मंगळसूत्र आहे. हे जे मंगळसूत्र आहे खूप फॅशनमध्ये आहे आणि खूप नवीन सध्या जस्ट असे चालणारे हे फॅन्सी मंगळसूत्र आहे. ज्या स्त्रिया जॉब करता अशा स्त्रियांसाठी हे मंगळसूत्र खूप सुंदर आहे. जॉबच्या ठिकाणी खूप बटबटीत आणि असे बटबटीत किंवा जाड असे मंगळसूत्र छान वाटत नाही. ज्या स्त्रिया जॉबला जातात, जसं बँकेमध्ये किंवा इतर छोटे मोठे ज्या जॉब करत असतील कंपन्यांमध्ये, अशा स्त्रियांसाठी हे मंगळसूत्र खूप सुंदर वाटतं. चेन मंगळसूत्रामध्ये हा जो मणी आहे तो या मंगळसूत्राची शोभा वाढवतो. जेव्हा जॉबच्या ठिकाणी असाल किंवा कुठं बाहेर जायचं असेल अशा वेळेस तुम्ही हे मंगळसूत्र घालू शकतात. खूप नाजूक आणि सुटसुटीत आहे. यामध्ये असे काळे मणी आहेत आणि आजूबाजू असे गोल्ड मणी आहे. जास्त यामध्ये डिझाईन नाही. किती सुंदर आणि असं नाजूक हे मंगळसूत्र दिसत आहे. तर गळ्यात घातल्यावर खूप सुंदर असं हे मंगळसूत्र वाटतं. जर तुम्हाला कुठं बाहेर जायचं असेल तर जास्त असं बटबटीत काही घालायचं नसलं तर तुम्ही असं मोतीवालं मंगळसूत्र, एक मोतीवालं मंगळसूत्र घालू शकतात. गोल्डमध्ये खूप सुंदर वाटतं. तसंच जॉबमध्ये जाणाऱ्या स्त्रियांना जास्त बटबटीत घालायला आवडत नाही, अशा स्त्रिया सुद्धा अशा प्रकारचे मंगळसूत्र घातल्यावर त्यांना खूप सुंदर असं त्यांचा लुक येईल आणि त्याही खूप सुंदर वाटतील. तसंच बँकेमधल्या, कंपनीमधल्या इतर छोट्या मोठ्या जॉबला जाणाऱ्या स्त्रियांसाठी हे मंगळसूत्र खूप छान आहे. यामध्ये असे काळे मणी आहेत आणि आजूबाजू गोल्ड मणी आहेत आणि चेन आहे. अशी फक्त एकच सरीची अशी चेन आहे. हे जे मंगळसूत्र आहे खूप सुंदर आहे आणि या मंगळसूत्राची डिझाईन खूप नाजूक आणि फॅन्सी आहे. अशा प्रकारचे मंगळसूत्र जर तुम्ही घातले तर नक्की तुम्ही इतरांपेक्षा तुमचा हा मंगळसूत्राची डिझाईन ही सगळ्यात वेगळी असेल आणि त्याचा लुकही खूप छान वाटतो. मंगळसूत्र आहे, खूप नाजूक आहे आणि हे डायमंडमध्ये आहे, खूप असं शाईन करतं आणि हे सुद्धा सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे, ट्रेंडिंग मंगळसूत्र आहे. यामध्ये असे काट्या आहेत स्क्वेअरमध्ये आणि आजूबाजू हे मणी आहेत, खूप सुंदर वाटतं. तुम्ही हे जे मंगळसूत्र आहे ड्रेसवर घालून घ्या किंवा जीन्सवर, कुठल्याही कपड्यावर हे सुंदर वाटते. तसंच साडीवर सुद्धा हे सुंदर वाटते. ज्या स्त्रियांना असं वाट्यांचं किंवा टिपिकल मंगळसूत्र आवडत नाही अशा स्त्रियांसाठी हे मंगळसूत्र खूप छान आहे. ज्यांना वाट्या घालायला आवडत नाही किंवा एकदम बटबटीत असे मंगळसूत्र आवडत नाही ते अशा प्रकारचं डायमंडचं मंगळसूत्र घालू शकतात, खूपच सुंदर वाटतं. हे मंगळसूत्र दिसायला खूप सुंदर वाटते आणि तसंच हे मंगळसूत्र सगळ्या मंगळसूत्रांमध्ये सर्वोत्तम मंगळसूत्र आहे आणि डिझाईन पण खूप छान वाटते आणि लुकही छान येतो. तुम्ही ड्रेसवर, साडीवर, जीन्सवर, कुठल्याही कपड्यावर हे मंगळसूत्र घालू शकतात आणि तुम्ही या अशा मंगळसूत्रावर तुम्ही शॉर्ट नेकलेस किंवा लॉंग माळ पण घालू शकतात, खूप सुंदर वाटतं. यामध्ये हे मस्त असे स्क्वेअर शेपमध्ये सुंदर असे पेंडल आहेत, नाजूक असे मोती आहे, तसंच ही काळ्या मण्यांची सर आहे, नाजूक असे डायमंड्स आहे. हे त्या या मंगळसूत्राची शोभा वाढवतात. तर कसं वाटलं तुम्हाला आजचं हे मंगळसूत्र?
खूप सुंदर आहे आणि सर्वोत्तम हे मंगळसूत्र आहे. तर नक्की तुम्ही अशा प्रकारचे मंगळसूत्र घातले तर नक्की तुमची गळ्याची शोभा वाढणार आहे आणि तुम्ही इतरांपेक्षा तुमचं मंगळसूत्र सुद्धा वेगळं दिसणार आहे. हे बघा तिसरं मंगळसूत्र, हे सुद्धा खूप सुंदर मंगळसूत्र आहे. यामध्ये दोन गोल्डन वाट्या आहेत, मणी आहेत आणि दोन सर आहेत, काळ्या मणींची आणि गोल्डन मणींची अशी सर आहे. खूप सुंदर हे मंगळसूत्र आहे. हे सुद्धा मंगळसूत्र खूप फॅशनमध्ये आहे. अशा प्रकारचे मंगळसूत्र तुम्ही साडीवर किंवा ड्रेसवर घालू शकतात. हे जे मंगळसूत्र आहे ते पारंपरिक आहे. रोज जर तुम्ही वापरले तर तुमचा लुक हा वेगळाच दिसणार आहे आणि चार जणी तुम्हाला नक्की हे मंगळसूत्र विचारतील की तुम्ही हे कुठून आणले आहे. खूप सुंदर असं हे मंगळसूत्र आहे. विवाहित ज्या स्त्रिया आहे त्यांचा आवडता दागिना म्हणजे मंगळसूत्र आणि हे मंगळसूत्र साडीवर खूप सुंदर वाटते. तुम्ही गुजराती साडी घ्या किंवा गोल साडी घ्या, कोणतीही कलरची साडी घाला, त्या साडीवर हे मंगळसूत्र खूपच छान दिसणार आहे आणि अट्रॅक्टिव्ह सुद्धा वाटणार आहे. आणि तुमचा जो लुक आहे रेग्युलर जर तुम्ही रोज वापरत असाल तर तुम्ही सगळ्यांपेक्षा वेगळे दिसाल आणि खूप सुंदर वाटेल आणि सगळे तुम्हाला विचारतील की तुम्ही हे मंगळसूत्र कुठून घेतलं आहे. अशा प्रकारचं हे मंगळसूत्र आहे. मंगळसूत्रामध्ये वेगळं हवं असतं, युनिक डिझाईन हवी असते, काहीतरी लेटेस्ट हवं असतं, तर तशा प्रकारचं हे मंगळसूत्र आहे. युनिक आहे, लेटेस्ट आहे आणि दिसायला पण खूप सुंदर आणि नाजूक आहे. तुमचा जो लुक आहे साडीवरचा, डेली वेअरचा, तुम्ही नक्की तुमचा लुक छान, सगळ्यात उत्कृष्ट आणि छान तुम्ही हे मंगळसूत्र घातल्यावर तुमचा लुक येऊ शकतो. जर डेली यूजसाठी लेटेस्ट आणि हटके जर मंगळसूत्र घ्यायचं असेल तर नक्की तुम्ही हे मंगळसूत्र घ्या. नक्की अशा प्रकारची डिझाईन घ्या, नक्कीच तुमचा लुक वेगळा आणि सगळ्यांपेक्षा हटके दिसणार आहे. तर आजचे मंगळसूत्र तुम्हाला कसे वाटले? आवडल्यास नक्की लाईक करा.